नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन प्रेस करा धन्यवाद हातात डमरू पायात घुंगरू हातात डमरू पायात घुंगरू गळ्यामध्ये माळ कशी घातले कसे घातले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले हाताताडामारू पायात घुंगरू गळ्यामध्ये माड कसे घातले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले ढवळ्या नंद्या शंकर भोळा सगळ्यांच्या गळ्यात टाकल्या माळा जटातून गंगा कशी वाहिले जटातून गंगा कशी वाहिले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले हातात डमरू पायात घुंगरू गळ्यामध्ये मा महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले डवळ्या नंद्यावर शंकर भोळा जटातून गंगा वाहोडा जुड़ शिवरात्रीचा महिमा कशी धाविले शिवरात्रीचा महिमा कशी धाविले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले हातात डमरू पायात घुंगरू गळ्यामध्ये माळ माड कशी घातले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले तुकाराम स्वामी मने ऐका त्याची किरती जाऊन बसले पहाडावरती पिंडीवरती बेल फुलं वाहिले पिंडीवरती बेल फुलं वाहिले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले हातात डमरू पायात घुंगारू गळ्यामध्ये माळ कशी घातली महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले महादेवाला पार्वती शोभले